लोकसभेत भाजपच्या पराभवामुळे आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचीही हवा गुल झाली आहे. अशा भ्रमात असलेल्या विरोधकांना राज ठाकरेंनी नुकताच मोठा झटका दिलाय. महाराष्ट्रात एकीकडे जाती आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना राज ठाकरेंनी पुन्हा खाजगीकरण वाढल्याने आता जातीय आरक्षणाची गरज उरलेली नसल्याचं सांगत आर्थिक निकषावर आधारित आरक्षणाचा पुनरुच्चार केला. त्यावर विरोधी आघाडीनं एकच गहजब उडवला. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या. त्याचे पडसाद दोन्ही ठाकरे बंधूंच्या ताफ्यावरील हल्ल्यापर्यंत वाढले. आता राज ठाकरेंनी उपस्थित केलेला मुद्दा महायुतीला कितपत लाभदायी ठरतोय, यामागे कुणाचे डावपेच आहेत, जाणून घेऊयात Mission Politics मध्ये. नमस्कार, मी धनश्री देशमुख. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी जवळीक वाढली होती. त्यामुळे भविष्यात मनसे महायुतीत सामील होईल असे तर्क लावले जात होते. उद्धव ठाकरेंना काउंटर करण्यासाठी भाजप शिवसेनेला मनसेची साथ हवीच होती. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा अंदाज खराही ठरला. पण हा निर्णय घेताना राज ठाकरेंनी थोडी सावध खेळी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वासाठी भाजपला पाठिंबा अशी घोषणा करत राज ठाकरेंनी लोकसभेला मनसेचे उमेदवार दिले नाहीत. मोदींचं कौतुक करणाऱ्या चार पाच सभाही घेतल्या, पण मराठा आरक्षणाचा रोष इतका तीव्र होता की जिथे मोदी लाट टिकली नाही तिथे राज ठाकरेंच्या डायलॉग बाजीची काय बात. भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीचे विधानसभेलाही काय हाल होणार आहेत याची झलक राज ठाकरेंना लोकसभेच्या निकालातून दिसली. त्यामुळे चाणाक्षपणे त्यांनी विधानसभेला महायुतीत न जाता स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरेंकडील मतांचे विभाजन करण्यासाठी हा भाजपचाच बी प्लॅन असल्याची टीका झाली, पण त्याची कदर राज ठाकरेंनी कधीच केली नाही. आता स्वबळावर निवडणूक लढवायची तयारी करण्यासाठी राज ठाकरेंनी राज्यव्यापी दौरा सुरू केलाय. मराठवाड्यापासून त्याची सुरुवातही झाली. पहिल्याच दिवशी राज ठाकरेंनी तापलेल्या आरक्षणाच्या मुद्द्याला हात घातला. आता सर्वच क्षेत्रात खाजगीकरण वाढल्यानं मोठ्या खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षणाचा फायदा मिळत नाही, त्यामुळे आरक्षणाची तशी गरजही उरली नाही असं मत राज ठाकरेंनी व्यक्त केलं. इतकंच नव्हे तर आर्थिक निकषावर आरक्षणाची गरज असल्याचं मतही त्यांनी व्यक्त केलं. पण वर वक्तव्यानं मराठा संघटनांमधून मोठी चीड व्यक्त झाली. लगेच धाराशिवमध्ये मराठा आंदोलक राज ठाकरे मुक्कामी असलेल्या हॉटेलात शिरले व त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. आधी ठाकरे शैलीत राज यांनी त्यांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला, पण प्रकरण जास्त चिघळल्याची चिन्हे दिसल्याने राज यांनी आंदोलकांशी चर्चेची तयारी दाखवली. आपल्या वक्तव्याचा विपर्यास झाला वगैरे राजकीय भाषा बोलून त्यांनी आंदोलकांना शांत केलं.
तसेच उद्याच मनोज जरांगे यांच्याशी चर्चा करून आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करतो असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे आंदोलक शांत झाले, पण नंतर राज काही जरांगेंना भेटले नाहीत. त्यामुळे मराठवाडा दौऱ्यात इतर ठिकाणीही मराठा आंदोलकांनी राज यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. खरं तर हा राग मराठा आंदोलकांपुरताच होता, पण नंतर त्याचे राजकारण होऊ लागले. बीडमध्ये उद्धव सेनेच्या एका जिल्हा प्रमुखानं थेट राज ठाकरेंच्या ताफ्यावर पाच किलो सुपाऱ्याची उधळण करत स्टंटबाजी केली. त्याची पार्श्वभूमी आधी अजित पवार गटाचे नेते आमदार अमोल मिटकरी यांनी तयार केली होती. राज ठाकरे हे सुपारीबाज नेते आहेत असा आरोप मिटकरींनी केला. त्यावर मनसेच्या कार्यकर्त्यांनी मिटकरींच्या गाडीवरही हल्ला केला होता. नंतर बीडमध्ये उद्धव सेनेने जी कृती केली त्याचे पडसाद थेट मुंबई ठाण्यापर्यंत उमटले. ठाण्यात मेळाव्यासाठी जात असलेल्या उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर मनसैनिकांनी शेण बांगड्याचा हल्ला चढवला. इतकंच नव्हे तर तुम्ही सुपाऱ्यांनी मारता तर आम्ही नारळानं फोडून काढू असं म्हणत उद्धव सेनेच्या ताफ्यावर नारळ फेकून मारली. यात कारची काचही फुटली. आता हे प्रकरण बरंच तापले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हल्ल्याचं समर्थन केलंय. ही क्रियेवर प्रतिक्रिया होती असं स्टेटमेंटही त्यांनी दिलं. मात्र निवडणुकीच्या तोंडावर ही नेते मंडळी व त्यांचे समर्थक मुद्द्यावरून गुद्द्यावर उतरल्यानं याचे पडसाद आता दूरपर्यंत उमटतील यात शंका नाहीये. पण या निमित्तानं राज ठाकरे यांनी आर्थिक निकषावर आधारित आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करून एका वर्गाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्याचा प्रयत्न केला. आरक्षण समर्थक व आरक्षण विरोधक यांच्यातील वाद सध्या महाराष्ट्र पाहतोय. पण आरक्षणाचा कधीच लाभ न मिळालेला एक वर्ग सर्वांकडून दुर्लक्षित आहे. त्याची आर्थिक परिस्थिती ही लाखो रुपये मोजून शिक्षण घेण्याची नाहीये. जाती आरक्षणापेक्षा आर्थिक निकषावरील आरक्षण हवे अशी त्यांची भावना आहे. पण हा वर्ग समोर येऊन बोलत नाही. त्यांच्या दबलेल्या भावनांना आवाज देण्याचा प्रयत्न राज ठाकरे यांनी केलाय. सत्ताधारी महायुती व विरोधक महाविकास आघाडी जातीय आरक्षणाच्या मुद्द्यात गुरफटलेली असताना राज ठाकरेंनी जो आर्थिक आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला तो अनेकांना पटतोय. या मुद्द्यावर आवाज दबलेल्या वर्गाचे नेते आपल्याकडे वळवण्याचा राज ठाकरे यांचा हेतू असावा. पण एकाच मुद्द्याला कधीच चिकटून न राहण्याचा राज ठाकरेंचा स्वभाव सर्वश्रुत असल्यानं त्यांचे मुद्दे पटत असले तरी या वर्गाचं मतदान खेचून आणण्याइतकी विश्वासार्हता अजून राज ठाकरेंच्या पक्षाने मिळवलेली नाहीये असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. विधानसभेत मनसे स्वबळावर लढणार असल्याचं राज ठाकरेंनी सांगितलं असलं तरी त्याकडे भाजपचा बी प्लॅन म्हणून बघितलं जात आहे. याचं कारण म्हणजे लोकसभेत मराठा मतांचा मोठा फटका भाजपला बसला. ही मते महाविकास आघाडीकडे गेली. मात्र आता आघाडीकडे जाणाऱ्या मतांना वेगवेगळ्या वाटा करून देण्याचा प्रयत्न भाजप करताना दिसतोय. उद्धव सेनेकडे जाणारी मते मनसेकडून वळवून आघाडीची मते कमी कशी करता येतील हा प्रयत्न महायुतीतून होताना दिसत आहे.
राज ठाकरे जागोजागी जाऊन उमेदवारही जाहीर करत आहेत, पण त्यांना दोनशे पन्नास मतदारसंघात उमेदवार मिळवण्याविषयीच साशंकता आहे. तरीही लोकसभेत जिथे महाविकास आघाडीला यश मिळालं तिथे राज ठाकरेंना फिरवून महायुती विरोधातील मते आघाडीकडे जाणार नाहीत याचा बंदोबस्त भाजपकडून केला जात असल्याचं राजकीय विश्लेषकांना वाटतं. आता या खेळीत भाजप कितपत यशस्वी होतं की मनसेचा फक्त वापर करून घेतला जातोय हे विधानसभेच्या निकालानंतरच कळून येईल. तोपर्यंत हंगामी नेते बनलेल्या राज ठाकरेंच्या भाषणातून महाराष्ट्राची करमणूक होईल यात मात्र शंका नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.